ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे shivsena, तुमच्या माझ्यासारखे करोडो शिवसैनिक म्हणजे shivsena. shivsena म्हणजे शौर्य, shivsena म्हणजे निष्ठा, shivsena म्हणजे स्वाभिमान, shivsena म्हणजे अभिमान आणि shivsena म्हणजे एकजूट आणि shivsena म्हणजे वज्रमूठ, shivsena म्हणजे धनुष्यबाण आणि shivsena म्हणजे आपला प्राण. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या एकोणसाठ वर्षामध्ये शिवसेनेला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं, परंतु बाळासाहेबांचे तेजस्वी विचार, साहेबांचे तेजस्वी नेतृत्व आणि तुमच्यासारख्या तमाम बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांची जिद्द यामुळे शिवसेनेचा वटवृक्ष वाढत गेला आणि आज या महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांची shivsena वाढते, फोफावते. कालच माझ्याकडे सात राज्याचे प्रमुख आले होते आणि त्या राज्यामध्ये shivsena वाढते. शिवसेनेचे अनेक इतर पक्षातले मोठे नेते त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायचं आहे आणि म्हणून ही जी काय वाढ होतीये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचाराची आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि खऱ्या अर्थाने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूल मंत्र आपण पुढे चाललोय याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, शिवसेनेचं नाव आपण जपलं आणि त्यामुळेच शिवसेनेची विजयी घोडदौड आज दिमाखात सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं गणित सांगतो. सभेच्या गेल्या तीन निवडणुकांमध्ये काय झालं ते आपल्याला माहीत आहे. दोन हजार चौदा साली शिवसेनेने दोनशे ब्याऐंशी जागा लढवल्या, त्रेसष्ट जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट किती होता? फक्त बावीस टक्के.
दोन हजार एकोणीस साली शिवसेनेने एकशे जागा आणि छप्पन्न जागा जिंकल्या, त्यावेळी स्ट्राईक रेट होता पंचेचाळीस टक्के. आणि दोन हजार चोवीस ला आपल्या तुमच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि तब्बल साठ जागा जिंकल्या. आणि उबाठाने पंच्याऐंशी जागा लढवल्या, अवघ्या वीस जागा जिंकल्या, म्हणजे स्ट्राईक रेट फक्त तेवीस टक्के. म्हणजे आपल्या शिवसेनेच्या वन थर्ड मतही त्यांना मिळाली नाहीत, कारण विधानसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना जोरदार थड दिला, त्यामुळे थर्ड वन थर्डही मतं मिळाली नाहीत. आणि ज्या जागा जिंकल्या त्या देखील काँग्रेसच्या वोट बँकेवर, काँग्रेसच्या मेहरबानीवर, कारण शिवसेनेचे हक्काचे मतदार यांनी उबाठाला केव्हाच टाटा बाय बाय केलेला आहे. हे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं. आणि जनतेने या निवडणुकीमध्ये त्यांची बिन पाण्याने हजामत पण करून टाकली आहे. आणि म्हणून आपल्याकडे आत्मविश्वास आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे. आत्मविश्वास आपल्याला यशाकडे नेतोय, अहंकार त्यांना विनाशाकडे नेतोय. आणि म्हणून अहंकारी लोकांचा फणा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत या ठिकाणी जनतेनेच या ठिकाणी ठेचं काम केलंय. हे आपले आपल्या समोर आपण याचे साक्षीदार, महाराष्ट्र याचा साक्षीदार आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला आयुष्यभर विरोध केला,
ये सभी
आज shivsena बांधण्याचं काम पाप कुणी केलं आपल्याला माहित आहे. आणि त्याचबरोबर सत्तेसाठी लाचारी पत्करण्याचं काम कुणी केलं तेही आपल्याला माहित आहे. सत्तेसाठी लाचारी पत्करली आणि कमरेचं डोक्याला गुंडाळलं. ही अशी परिस्थिती निर्माण ज्यांनी केली त्यांना दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या मतदारांशी विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांचा विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात त्यांनी केला, मराठी माणसाचाही विश्वासघात केला, हिंदुत्वाचाही विश्वासघात केला.
अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाई रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंदकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार? अरे बाळासाहेबांनी सत्तेच्या खुर्चीला लात मारली पण विचार सोडले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी मतदानाचा अधिकार देखील गमावला, परंतु हिंदुत्व सोडलं नाही. आणि त्यांच्याच नावाने या ठिकाणी वारसदार म्हणणार म्हणणारे सत्तेसाठी त्यांनी लाचारी पत्करली. हा महाराष्ट्र याला साक्षीदार आहे. आणि म्हणून बाळासाहेब असते तर मला सांगा, या खुर्चीसाठी लाचार झालेल्या लोक उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती की नाही? हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही. परंतु जेव्हा सत्तेमध्ये असतो आपण त्यावेळेस सगळ्याला कसपटा समान समजणारे आज त्यांची काय अवस्था झाली आहे? कशामुळे? बाळासाहेबांचा विचार सोडल्यामुळे, सत्तेचा मोह आणि सत्तेसाठी लाचारी केल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. पण मी आपल्याला सांगतो, मगाशी गुलाबराव म्हणाले की आपण एक विचारधारा घेऊन पुढे गेलोय. आपल्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हिंदुत्वाशी कधी नाही.
हिंदुत्वाशी कधी तडजोड होणार नाही. सत्तेच्या खुर्चीसाठी कधीही तडजोड आम्ही करणार नाही. हे वचन आम्ही जेव्हा सर्वसामान्य लोकांचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस दिलंय. म्हणून स्थानिक आपण वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस काम करतो. लोकांच्या अडीअडचणीमध्ये आपण धावून जातो. काही लोकांना निवडणुका आल्यावर जनतेची, कार्यकर्त्यांची आठवण येते. एरवी त्यांचं काय असतं, हम दो हमारे दो एवढंच असतं. पण आपलं नाही आहे, आपलं आहार आहे. महाराष्ट्रातली जनता आपली आहे. आणि म्हणून आता निवडणुकांचं वारं फिरायला लागल्यावर यांना हिंदुत्व आठवतंय, यांना मराठी माणूस आवड आठवतोय. परंतु ज्यांनी विश्वासघात केला, ज्यांनी लाचारी केली, ज्यांनी मतदारांनी केली,
दोस्तों.
ते मतदार तुम्हाला या निवडणुकीत सुद्धा वाऱ्यालाही फिरकू देणार नाहीत. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आता यांना मराठी माणूस आठवेल, आता मराठी माणूस आठवेल, मराठी माणसाच्या नावाने खोटे गळे काढतील. मला त्यांना विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या नंतर मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं, याचा हिशोब तर द्या, याचा हिशोब द्या. तुम्ही मराठी माणसापासून फारकत घेतली, हिंदुत्वापासून फारकत घेतली. तुमच्या नाकर्तेपणामुळेच मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला, मुंबईच्या बाहेर गेला, नाला सोपाराला गेला, इकडे बदलापूरला गेला, वसई विरारला गेला. तुमचा गेले वीस वर्ष मुंबईमध्ये कोणी सत्ता गाजवली हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही म्हणता. मला सांगा, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व काय टी शर्ट आहे का घातला काढला सोडला? मला सांगा, हिंदुत्व तुम्ही सोडलं नाही, मग हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणताना तुमची जीभ का कचरते? हिंदू धर्माला शिव्या देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून का बसता? स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या गळ्यात गळे का घालता? प्रचार सभांमध्ये पाकिस्तानचे झेंडे का मिरवता?
बॉम्ब स्फोटला, बॉम्ब स्फोटातला आरोपी तुमच्या रॅलीमध्ये काय करतो? आणि त्याचबरोबर दहशतवादी याकूब मेमनची कबर का सजवली, हा माझा सवाल आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा पी एफ आय का काहीतरी संघटना, त्याचं पेव फुटलं, त्या पी एफ आय म्हणजे देशद्रोही संघटनेच्या बरोबर तुम्ही राष्ट्रभक्त आर एस एस ची तुलना करता, त्यांना शिव्या घालता. हे, हे कुठलं हिंदुत्व आहे? हे कुठलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून त्यांचं कधी सोयीचं आहे. आल्या बॉम्ब स्फोटातल्या आरोपीला घेऊन फिरता. आणि मगाशी मी म्हटलं, राष्ट्रभक्त देशभक्त आर एस एस यांना टोमणे मारता. अरे मी काल बघितलं अहमदाबादमध्ये पण त्या विमान दुर्घटनेमध्ये ते लोक होते पुढे मदतीला. जिथे आपत्ती असते जसे शिवसैनिक धावून जातात आपत्ती संकटात, त्यावेळेस आर एस एसचे लोकही असतात. तुम्ही कुणाची कुणाची तुलना तुलना करताय? देशद्रोह्यांची तुलना देशभक्तांशी, हे तुमचं हिंदुत्व आहे. राम भक्तांना हरामखोर म्हणणारे कोण? हनुमान चालीसामध्ये जेलमध्ये घालणारे कोण? सगळं झालं, सगळं करून वरून म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. मग हनुमान चालीसा म्हणणाऱ्याला जेलमध्ये टाकलं, त्यावेळी तुमचं हिंदुत्व. ही सगळी उदाहरणं मी जी दिली, हे सगळं करताना तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? तेव्हा हिंदुत्व आठवलं नाही. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर बांधा आणि काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवा. बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, ही दोन्ही कामं मी करेन. मग ही दोन्ही कामं कोणी केली? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी केली. मग बाळासाहेबांना, बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना शिव्या, आणि बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला कायम दूर ठेवलं त्यांच्या नावाने तुम्ही गाणार ओव्या, हे कसलं हिंदुत्व आहे? हे काय, हे काय म्हणजे काहीतरी बोला तरी बोला, त्याला काहीतरी हे असलं पाहिजे. आणि म्हणून हिंदुत्व हा शिवसेनेचा आत्मा आहे आणि मराठी हा आमचा श्वास आहे. राजकारण आणि मतांसाठी कधी आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, कधी मराठीला अंतर देणार नाही. एवढा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलोय.
अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हो मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर ॲम्ब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, ॲम्ब्युलन्स घेऊन या, ॲम्ब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लगा वाघ होत नाही, त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो, तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे तुम्हाला आम्ही दोन अडीच वर्षापूर्वी दाखवलंय, तीन वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही. आमच्या नादाला काय लागताय? बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांनी भाषणात सांगितलंय, धर्मवीर आनंद दिघेंच्या तालमीतले लोक आहेत, हा एकनाथ आहे. अरे आमच्या नादाला कशाला लागतं? आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. हम किसको छेड़ते नहीं, अगर हमें कोई छेड़ेगा. जाऊ द्या, त्या भंगाराची तरी कशाला अपमान करताय?
परवा पहलगाम गेल्या महिन्यात पाकड्यांनी आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, आपल्या आया बहिणींचा सिंदूर पुसला. मराठी बहिणी तिच्या होत्या, डोळ्या देखत त्यांच्या कर्त्या पुरुषाला गोळ्या घालण्याचं पाप पाकड्यांनी केलं. आणि मग मराठी बहिणी महाराष्ट्रातले होते, आम्ही गेलो घरी, त्याचं सांत्वन करायला गेलात तुम्ही कधी? कधी जाणार नाही. कारण तेव्हा कुठे होते? सुट्टी होती. तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं देशप्रेम? तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं मराठी प्रेम? कुठं गेलं होतं बहिणींवरचं प्रेम? ऑपरेशन सिंदूर झालं, दहशतवाद्यांचे हड्डे अड्डे भारतीय लष्कराने उद्ध्वस्त केले. फक्त वीस मिनिटात हवाई दलाच्या विमानांनी वीस मिनिटात पाकिस्तानची चरबी उतरून टाकली. हमारी फौज ने और मोदी जी ने पाकिस्तान के घमंड को तोड़ा है. ओ पाकिस्तान, ये कांग्रेस का हाथ नहीं, ये मोदी जी का हथौड़ा है. लक्षात ठेवा, आता पूर्वीचे दिवस गेले. मगाशी श्रीकांतनी सांगितलं की किती हमले झाले तरी सुद्धा कधीही भारत सरकारने यापूर्वीच्या दोन हजार चौदा पूर्वीच्या कधी ऍक्शनला रिॲक्ट, पण ह्या देशाचे प्रधानमंत्री म्हणाले, अब गोली का जवाब तो गोले से देंगे, ईट का जवाब पत्थर से देंगे और दुश्मन के घर में घुस के मारेंगे. ही बोलायची हिंमत कुठल्या प्रधानमंत्र्यांनी दाखवली मला सांगा किती? आणि राहुल गांधी, काँग्रेस अशा प्रधानमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करतात.
त्यांच्यावर आणि लष्करावर अविश्वास दाखवतात. आपल्या लष्करावर, आपल्या प्रधानमंत्र्यावर त्यांना विश्वास नाही, त्यांना पाकिस्तानच्या अध्यक्षावर विश्वास आहे. आणि मला नाही एक, आणि त्याचबरोबर मला नाही, संपूर्ण एकशे चाळीस कोटी जनतेला ऑपरेशन सिंदूर बद्दल अभिमान आहे. आपल्या लष्करी सेनेबद्दल अभिमान आहे, या मंत्र्यांच्या बद्दल पण अभिमान आहे. बाळासाहेब असते तर मुक्त कंठाने त्यांना शाबासकी दिली असती, परंतु शाबासकी जाऊ द्या, ही कद्रू माणसं आरोपाशिवाय करणार काय दुसरं. आणि म्हणून भारताने पराक्रम गाजवल्यानंतर काँग्रेसच्या राहुल गांधींना आणि या बाकी उबाठा बिबाटाच्या चमच्यांना प्रश्न पडलाय, किती विमानं पडली, किती मिसाईल पडले, किती ड्रोनचं नुकसान झालं, किती नुकसान झालं. अरे भारतीय लष्कराच्या पराक्रमावर शंका घेताय? भारतीय लष्कराने पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं आणि आपण टार्गेटेड आपण टार्गेटेड हल्ला केला, प्रिसाइज अटॅक केला. आपण फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, आपण कुठल्याही सामान्य नागरिकाला मारलं नाही. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांवर विश्वास दाखवताय.